नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र शासनाअंतर्गत वनरक्षक आणि वनसेवक पदासाठी जवळजवळ दोन्ही मिळून एकत्रित 14,000पेक्षा जास्त जागांसाठीची सरळ सेवा भरती प्रक्रिया ही राबवली जाणार आहे. आता याबाबत उमेदवार असतील तयारी करणारे यांचा प्रश्न असा आहे की भरती प्रक्रिया जाहिरात ही कधीपर्यंत येऊ शकते, त्याचबरोबर पात्रतेमध्ये काय काय बदल होतील आणि अभ्यासक्रम हा कसा असेल, म्हणजे कुणाकडे जाऊ शकते, TCS घेईल परीक्षा, MPSC घेईल की IBPS घेईल. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत, पाहणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वनरक्षक आणि वनसेवक या दोन्ही पदांसाठी जी भरती प्रक्रिया आहे ही जाहिरात फेब्रुवारीमध्ये येण्याची शक्यता आहे. शासनाकडून रिक्त पदांची जाहिरात राबवण्यासाठीची सगळी प्रक्रिया पूर्ण झाली. आपण बैठक बाबतचे अपडेट मागच्या व्हिडिओमध्ये आपण घेतली होती. मागच्या महिन्यामध्ये बैठक झाली होती, पदभरती आढावा बैठक. या अंतर्गत प्रत्येक वनवृत्तानिहाय रिक्त पदांची आकडेवारी ही मागवण्यात आली होती आणि शासनाकडे ती आकडेवारी प्राप्त झाल्यानंतरनं यामध्ये मंजुरीसुद्धा मिळाली आहे. त्याबाबतची जी परिपत्रक आहे प्रत्येक वनवृत्तानिहाय ते सविस्तर परिपत्रक लवकरच आपल्या हाती लागल्यानंतरनं सुद्धा डिटेलमध्ये वनवृत्तानिहाय किती जागा आहेत याची माहिती आपण घेणार आहोत. तर 14,000पेक्षा जास्त जागांसाठीची ही भरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. डिटेलमध्ये सगळी माहिती पाहून घेऊयात. तर नोकर भरतीच्या यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या, त्याचबरोबर बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून सगळ्या महत्त्वाच्या अपडेट तुमच्यापर्यंत वेळेवर पोहोचतील. वनरक्षक आणि वनसेवक भरती महाराष्ट्राच्या वन विभागात vanrakshak आणि vansevak bharti 2025साठी एकूण अंदाजे 14,000पेक्षा अधिक जागा ह्या रिक्त आहेत, ज्यामध्ये वनसेवकासाठी 12,991 जागा आणि वनरक्षकासाठी 946 जागा यामध्ये समाविष्ट आहेत. म्हणजे टोटल झाल्या 14,500पर्यंत जागा जातात. आता वनरक्षकासाठी वनवृत्तानिहाय रिक्त जागा पाहिल्यात तर चंद्रपूरसाठी 43, गडचिरोलीसाठी 104. आकडे कदाचित थोडे मागे पुढे होऊ शकतात, पण त्याबद्दल डिटेलमध्ये अधिकृत आकडेवारी अपडेट आपल्याकडे प्राप्त होईल. नागपूरसाठीचे 96, अमरावतीसाठीचे 221, यवतमाळ जिल्हा 67, पुणेसाठीच्या 5 आहेत, धुळे जिल्हा 219, त्याच्यानंतर नाशिकसाठीच्या 8 आहेत, संभाजीनगरसाठी 33, ठाणेसाठी 130, कोल्हापूरसाठी 39, अशा एकूण 966 प्लस यामध्ये जागा झाल्या. आता वनसेवकासाठी रिक्त जागा किती? 12,991 जागा, ज्याबाबत शासन निर्णय जारी झालेला आहे. आपण पाहिला होता शासन निर्णय, याची लिंक मी टेलिग्राम चॅनलवर शेअर केली आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण शासन निर्णयामध्ये 12,991 जागांसाठीची माहिती दिलेली होती. त्या चॅनलच्या जे व्हिडिओ जो आहे त्या व्हिडिओची लिंकसुद्धा मी शेअर करतोय, तुम्ही चेक करू शकता. 12,991 जागा.
आता ही भरती प्रक्रिया का महत्त्वाची आहे पाहू शकता. 10वी 12वी उमेदवार जे आहेत विद्यार्थ्यांसाठी ही भरती प्रक्रिया महत्त्वाची असणार आहे. यामध्ये सध्या पोलीस भरतीची तयारी करणारे उमेदवारसुद्धा आत्ताची त्यांची तयारीचा फायदा वनरक्षक वनसेवक पदासाठीचा घेऊ शकतात. तर सर्व मुलींसह मुलामुलींसह सर्व पुरुष महिलांसह सर्व जिल्ह्यातील उमेदवारांना ही चांगली संधी असणार आहे. फेब्रुवारीपर्यंत ही जाहिरात 100% येणार आहे. नक्की कधीपर्यंत येऊ शकते सगळी माहिती शेवटपर्यंत व्हिडिओ पहा, अत्यंत महत्त्वाचा असणार आहे वनरक्षक आणि वनसेवक या पदासाठीचा. तर पगार जो आहे वनरक्षकासाठी 21,700 ते 69,100 आणि वनसेवकासाठी 15,000 ते 47,600 अशी नोकरीची चांगली संधी असणार आहे. पहिल्यांदा आपण वनरक्षक फॉरेस्ट गार्डसाठीची जी शैक्षणिक पात्रता आणि वयोमर्यादा आहे ती पाहूयात. तर वनरक्षक पदासाठी 12वी पास असणं आवश्यक आहे. पदवीधर असले तरी फॉर्म भरण्यामध्ये परवानगी आहे. विज्ञान किंवा वाणिज्यवाल्यांना यामध्ये थेट परवानगी मिळते. कला शाखेतील विद्यार्थ्यांना अर्थशास्त्र किंवा भूगोलमधून असेल आणि या विषयात चांगले गुण असतील, या विषयात कमीत कमी जे आवश्यक गुण असतील ते विषयात गुण असतील तर अशा मुलामुलींना ही भरती लागू असते. वयोमर्यादा 18 ते 38 वर्ष दरम्यान असणं आवश्यक आहे. ही पात्रता वनसेवकापेक्षा थोडीशी कठीण आहे. पाहू शकता वनसेवकासाठी थोडीशी सोपी अशी पात्रता आहे, कारण वनसेवकासाठी फक्त 10वी 12वीपर्यंत मर्यादित आहे. म्हणजे वनसेवकासाठी फक्त 12वीपर्यंत उमेदवार अर्ज करू शकतात. जास्त शिक्षण असलेल्यांना वनसेवकाचा फॉर्म भरण्यास मनाई, म्हणजे जास्त शिक्षण असेल तर तुम्ही वनसेवकाचा फॉर्म जो आहे 12वीपेक्षा जास्त शिक्षण असलेल्या उमेदवार वनसेवकाचा फॉर्म भरू शकत नाही आहेत. उदाहरण पाहू शकता, 12वीत भूगोल गुण असलेल्या कला विद्यार्थ्याला फॉर्म भरता येतो, ज्यामुळे अधिक उमेदवारांचा यामध्ये समावेश होतो. आता निवड प्रक्रिया कशी आहे तर वनरक्षकासाठी 3 टप्पे आहेत. कोणकोणते 3 टप्पे? तर वनरक्षक निवड प्रक्रियेमध्ये पहिली लेखी परीक्षा घेतली जाते, त्याच्यानंतर मैदानी चाचणी आणि शेवटी यामध्ये दस्तऐवज कागदपत्र तपासणी आणि वैद्यकीय मेडिकल टेस्ट असते. लेखी परीक्षेमध्ये पहिला टप्पा, आता परीक्षा कुणाकडे जाते यावर हा फॉर्मॅट बदलू शकतो. सध्याच्या अपडेटनुसार TCS परीक्षा घेण्याची शक्यता सगळ्यात जास्त आहे. तर लेखी परीक्षेचा पहिला टप्पा 120 गुणांचा पेपर, 60 प्रश्न, प्रत्येकी 2 गुण, 90 मिनिटांचा वेळ. विभाग जो आहे सामान्य ज्ञान यावरचे प्रश्न असतात 15, बुद्धिमत्तावरचे 15, मराठी व्याकरणवरचे 15, इंग्रजी व्याकरणवरचे 15 आणि गणित. हा जो टॉपिक आहे गणित सेक्शन हा नाही आहे. नकारात्मक गुण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे निगेटिव्ह मार्किंग, नकारात्मक गुण यामध्ये नाही आहेत. पासिंगसाठी 60 पैकी 27 प्रश्न बरोबर असणं आवश्यक आहे. पासिंगसाठी सगळ्यात महत्त्वाची ही गोष्ट लक्षात ठेवायची. याच्यापेक्षा कमी गुण असतील तर तुम्ही यामध्ये डिस्क्वालिफाय होऊ शकता, डायरेक्टली तुमच्या यादीमध्ये नावच येणार नाही आहे. कुठल्याही श्रेणीसाठी 70 पैकी 27 सांगितले तरी मुख्य 27 60 इतके आवश्यक आहेत.
दुसरा जो टप्पा आहे ग्राउंड टेस्ट, या दुसऱ्या टप्प्यामध्ये लेखी परीक्षा पास झाल्यावर थेट उंची, यामध्ये पुरुषांची उंची 163 सेंटीमीटर, यामध्ये छाती 79 सेंटीमीटर, फुगवलेली जी आहे 84 सेंटीमीटर आवश्यक आहे. महिलांसाठी 150 सेंटीमीटर ही उंची आवश्यक आहे. STसाठी पुरुषांसाठी 152.5 सेंटीमीटर, त्याचबरोबर महिलांसाठीची उंची 145 सेंटीमीटर ही आवश्यक आहे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं शारीरिक चाचणी, इथे थोडंसं हे रॉंग आहे, पाहू शकता, हे टायपिंग मिस्टेक आहे. शारीरिक चाचण्या पुरुषांसाठी 5 किलोमीटर धावणे 17 मिनिटामध्ये 80 गुण, वेळ वाढवल्यास, वेळ वाढल्यास हे गुण कमी होऊ शकतात. यामध्ये तुमचं जर 17 मिनिटापेक्षा जास्त लागत आहेत तर त्यामध्ये गुण तुमचे कमी होऊ शकतात. इथे काहीतरी चुकलं आहे मला वाटतं आहे 80 गुणांसाठी. मी अपडेट करेन, कमेंट सेक्शनमध्ये तुम्हाला सांगेन. 25 किलोमीटर चालणे 4 तासामध्ये, महिलांसाठी 3 किलोमीटर धावणे 12 मिनिटामध्ये 80 गुण. त्या 80 गुणांबाबत मी अपडेट देतो तुम्हाला याच्यामध्ये कमेंटमध्ये. तर पुढे पाहू शकता 16 किलोमीटर चालणे ही जरा पोलीस भरतीपेक्षा जास्त जबरदस्त, जास्त कठीण अशा पद्धतीची ही शारीरिक चाचणी असतात. 12 मिनिटामध्ये 80 गुण, 16 किलोमीटर चालणे हे 4 तासामध्ये असतं. आता यशस्वी होण्यासाठी काय करायचं, तर ग्राउंडची चांगले, तुमचं जर ग्राउंड जर मैदानी चांगले असल्यास तुम्हाला जास्त संधी आहे. लेखी परीक्षेचा पेपर तितका म्हणा गेलं तर सोपा असतो. 27पैकी 60 जर गुण, 60 गुणांपैकी 27 जर गुण मिळत असतील तर यामध्ये तुम्हाला चान्सेस बनतील. नकारात्मक गुण नसल्याने तुम्हाला संधी जास्त आहे, कारण एखादा प्रश्न चुकला तरी तुमचे निगेटिव्ह मार्किंग होणार नाही आहे. त्यामुळे सगळे प्रश्न तुम्ही सॉल्व्ह करू शकता, सगळे प्रश्न तुम्ही सोडवू शकता. लेखी परीक्षेमध्ये नकारात्मक गुण नाही आहे, चूक केली तरी गुण कमी कपात होत नाही आहे. त्याचबरोबर गणित नसल्याने इतर विषयांवर तुम्ही लक्ष देऊ शकता. तर या पद्धतीने ही मैदानी चाचणी जी आहे ही घेतली जाते. त्याच्यानंतर ना कागदपत्र पडताळणी पुढच्या स्टेपमध्ये सोपी असते. जे महत्त्वाचे कागदपत्र काय काय लागतात ते आवश्यक आहेत आणि मेडिकल टेस्ट जी घेतली जाते ती एक आवश्यक आहे. आता वनरक्षकसाठीचं झालं, वनसेवक भरतीसाठीची पात्रता आणि निवड प्रक्रिया ही सुद्धा पाहूयात. तर वनसेवकासाठी 10वी 12वी पास असणं आवश्यक आहे. जास्त शिक्षण पदवी असलेल्यांना अर्ज भरू शकत नाही आहेत. गट क साठीची आहे पद आहे. गट क साठीचं 18 ते 38 वर्ष मुलामुलींना यामध्ये लागू असते. निवड प्रक्रिया सरळ सेवेने भरती म्हणून लेखी परीक्षा होते, ही TCS मार्फतच घेतली जाऊ शकते. शासन निर्णयानुसार अभ्यासक्रम वनरक्षकासारखाच असण्याची शक्यता आहे. थोडासा काठिण्य पातळी ही कमी होते, 12वी किंवा 10वीपर्यंतच्या दर्जाच्या समान असते. वनरक्षकाप्रमाणे प्रश्नपत्रिका या उपयुक्त असतात. 12,991 जागांमुळे मोठी संधी असणार आहे. फक्त 10वी 12वीवाल्यांसाठी ही मर्यादित असेल. यामध्ये पगार जो आहे 15,000 ते 47,600 इतका असेल.
आता अभ्यासक्रम वनरक्षक वनसेवक परीक्षा ही TCS घेते. पूर्वीच्या प्रश्नपत्रिका जर तुम्ही पाहिल्यात 2023च्या सर्व शिफ्टच्या, या वाचून तुम्ही रिपीट करू शकता. त्यांच्यामध्ये काही प्रश्न रिपीट होऊ शकतात, त्या पद्धतीने ही तयारी केली जाऊ शकते. जर TCS घेणार असेल तर सोपा पडेल, तोच पॅटर्न असणार आहे. अभ्यास कसा करायचा आहे तर प्रिव्हियस इयर मागच्या वर्षीचं पेपर सेट मी तुम्हाला सांगितले, ते प्रॅक्टिस करायचे आहेत. टेलिग्राम ग्रुपलासुद्धा आपण शेअर करतो, त्यामध्ये तुम्हाला मिळतीलच. व्हिडिओ जे आहेत व्हिडिओ तुम्ही चेक करू शकता. वनरक्षक भरतीसाठीच्या तयारीसाठीचे ग्राउंडची तयारी कशी करायची तर सोपं आहे. पोलीस भरतीची ज्या पद्धतीने तयारी केली जाऊ शकते त्याच्यापेक्षा जास्त ग्राउंडची तयारी, धावणे असेल, चालण्याची प्रॅक्टिस हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. हेच यशाचं सगळ्यात जास्त महत्त्वाचं कारण आहे. आता एका प्रभावी आहे तर पाहू शकता पूर्वीच्या अपडेट्सप्रमाणे यामध्ये आढावा बैठक जी आहे, शासन निर्णय हा पूर्ण झाला आहे. आपण मागच्याच व्हिडिओमध्ये अपडेट पाहिले होते की बैठक ही झालेली आहे, आढावा बैठक पूर्ण झाले, त्याच्यामध्ये माहिती मागवण्यात आली होती, त्यामुळे पदभरती ही 100% येणार आहे. तयारी करणाऱ्या उमेदवारांनी आत्तापासूनच तयारी त्यांची सुरू ठेवणं आवश्यक आहे, त्यांची मैदानी मजबूत ठेवणं आवश्यक आहे. लेखी परीक्षेसाठी तुम्हाला एक चांगल्या पद्धतीने सोपी, थोडीशी सोपी असते, त्यामुळे तुमचं सिलेक्शन, तुमचं जर ग्राउंड चांगलं असेल तर सिलेक्शनची संधी ही सगळ्यात जास्त बनते. शिक्षण पुन्हा एकदा पाहून घेऊयात. वनसेवक पदासाठी 12वी पास, कला, अर्थशास्त्र, भूगोलमध्ये 21पेक्षा जास्त असतील तर संधी वनरक्षकसाठीचं झालं. वनसेवकसाठी 10वी 12वी पास, जास्त शिक्षण असलेले उमेदवार अर्ज करू शकत नाही आहेत. वनरक्षक पदासाठी 946 जागा टोटल, वनसेवकसाठी 12,991 सगळ्यात मोठी ही भरती असेल. पगार जो आहे 21,700 ते 69,100 हा वनरक्षकसाठीचा. वनसेवकसाठी 15,000 ते 47,600 इतका. वयोमर्यादा सीम आहे 18 ते 38. परीक्षा जी आहे लेखी, ग्राउंड, वैद्यकीय, लेखी सरळ सेवा, त्याच्यामध्ये सुद्धा तुमचं ग्राउंड हे असेलच. वनसेवकसाठीचं कसं असते याबद्दलचे अपडेट दिली जाईल. तर वेळापत्रक म्हणजे परीक्षा कधीपासून घेतली जाऊ शकते, कधीपर्यंत जाहिरात येऊ शकते, सगळ्यात महत्त्वाचे अपडेट तर हे सुद्धा पाहूयात. भरती कधीपर्यंत येऊ शकते तर स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका, जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका झाल्यानंतर फेब्रुवारी अखेरीस किंवा मार्च 2025मध्ये ही जाहिरात निघण्याची सगळ्यात जास्त शक्यता आहे. आता वनमंत्री माननीय वनमंत्री गणेश नाईक यांची घोषणा जी आहे या घोषणेअंतर्गत 2026पर्यंत वनरक्षक, वनसेवक, वनसर्वेक्षक जागा भरणार. अलीकडील बैठकात वनवृत्तानुसार जागा ठरल्या आहेत आणि त्यासाठी सुद्धा हालचाल ह्या सुरू आहेत. मागच्या अपडेट आपण पाहिल्या होत्या की वनरक्षक भरतीसाठीची आढावा बैठक सुरू आहे आणि त्यावर निश्चित 100% फेब्रुवारी मार्चमध्ये ही जाहिरात येणार आहे. आत्तापासूनच तयारी करायची आहे. निवडणुकीनंतर ना त्वरित तुम्हाला अर्ज भरण्यासाठीची प्रोसेस ही सुरू होईल. ग्राउंड टेस्ट सिलेक्शनसाठी तुम्हाला सिलेक्शनसाठी शेवटचा एक सल्ला म्हणजे तुमचं जर ग्राउंडचं तयारी जर चांगली असेल तर लेखीने तुम्ही 27 60, 60पैकी 27 घेऊन शारीरिक चाचणीमध्ये मजबूत ठेवून तुम्हाला जास्त संधी मिळतील. आता यामध्ये सुद्धा अर्ज जास्त येतात, मात्र महत्त्वाचं काय आहे, ज्यांचं ग्राउंड चांगलं आहे, ज्यांचं शारीरिक फिटनेस चांगला आहे त्यांनाच सगळ्यात जास्त यामध्ये सिलेक्शन होण्यासाठीची संधी असते. तर लवकरच फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यात किंवा मार्चमध्ये वनरक्षक पदासाठीची भरती जाहिरात 14,500पेक्षा जास्त जागांसाठीची आत्ता सध्या पोलीस भरतीची आहे, त्याच पद्धतीने ही मेगा भरती प्रक्रिया राबवली जाईल. याबाबतचे पुढचे अपडेट लवकरच आपल्याकडे प्राप्त होईल. अशा सगळ्या महत्त्वाच्या अपडेट मिळवण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.